कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी फॅक्टरी या ठिकाणी मुख्य शाखा असणाऱ्या साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मुख्य कार्यालयाच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्तानं सुप्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती यांचं जगूया आनंदाने या विषयावर व्याख्यान राहुरी फॅक्टरी येथील मंगल कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलं गेलं. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, शिवसेना नेते अशोक थोरे, मुळा प्रवराचे माजी संचालक सचिन गुजर, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या नेत्या दीपाली करण ससाने, संदीप कोकाटे, नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे, मियासाहेब पतसंस्थेचे चेअरमन शामराव निमसे, विष्णुपंत गीते, आबासाहेब वाळुंज, रामचंद्र काळे, डॉक्टर विलास पाटील, आप्पासाहेब ढूस, वासुदेव काळे, संगीता कपाळे, दीपक त्रिभुवन, वेदांत कपाळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. साई आदर्श मल्टीस्टेट ही संस्था शिवाजीराव कपाळे यांनी मोठ्या कष्टानं उभी केली आहे. त्यातून त्यांनी इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न केला आहे, तो यशस्वीही झालाय. 200 कोटींच्या ठेवी हे त्यांच्या कष्टाचं यश आहे. केवळ अर्थकारण न करता समाजकार्य देखील ते करतायत आणि ही बाब उल्लेखनीय आहे. महाराष्ट्रामध्ये अशा संस्था कमी पाहायला मिळतात, असंही अविनाश भारती यांनी म्हटलंय.
आज प्रत्येक जण सुखी असेल, पण बाजूच्याच सुख पाहून आज प्रत्येक माणूस दुःखी आहे, याचं मला जास्त वाईट वाटतंय. ते सुखी असू शकतात, पण ते समोरच्याला पाहून, त्याचा आनंद पाहून जर दुःखी होत असतील तर बिलकुल नाही. हो, एखादा कफल्लक माणूस, एखाद्या माणसाकडे 18 विश्व दारिद्र्य आहे, पण त्या माणसाकडे बघितल्याच्या नंतर प्रत्येक जण म्हणतो, साला याच्याकडं काहीच नाही, पण हा जगण्यातला राजा माणूस आहे. खरंच जीवन कसं जगायचं हे त्याला कळालं. आम्ही कशामुळे दुःखी आहोत? आमच्या गरजा बदलल्या. वर्तमानामध्ये तर आमच्या आनंदाच्या भूमिका सुद्धा बदलल्या. आपण सगळे आध्यात्मिक माणसं आहोत. तुम्ही काय, मी काय, म्हणजे साधी गोष्ट सांगू का, जेव्हा जेव्हा आपल्याला दुःख होतं तेव्हा तेव्हा माझ्यासारखा आस्तिक माणूस पहिला मार्ग निवडतो, मंदिरामध्ये जाऊन थोडंसं आराम करून, विश्रांती घेऊन, ध्यानधारणा करून, देवाच्या सानिध्यामध्ये राहून थोडं प्रसन्न व्हावं. आपण सगळेजण मंदिरात जातो, मंदिरात जाऊन आनंद प्राप्त करतो. मंदिरात गेल्यामुळं कुणी दुःखी झाला असा महाराष्ट्रात, भारतात मी माणूस पाहिला नाही साहेब, जो मंदिरात गेला आणि दुःखी झाला. मंदिरात गेला, त्याला आनंद झाला, देवाकडून आनंदाची ठेवण घेऊन बाहेर निघाला आणि त्याच पायरीला, मंदिराच्या पायरीला शेजारच्याची नवी गाडी पूजेला आणली.
मधून जेवढा आनंद घेऊन आला होता त्याला दोन न गुणलं तेवढं दुःखी चेहरा घेऊन घरी आला. म्हणजे मला सांगायचंय काय, आम्ही दुसऱ्याच्या सुखामुळे आनंदी नाहीत. आम्ही स्वतःचं सुख भोगण्यापेक्षा दुसऱ्याच्या सुखासोबत आमची तुलना करत बसलोय, म्हणून आम्हाला कुठंतरी आनंदाची कमतरता भासते आहे. पहिली विनंती मी तुम्हाला सांगतो, जी गोष्ट तुमच्या जवळ आहे ना ती गोष्ट सर्वोत्तम आहे हा विचार करून जगायला सुरुवात करा. जगातले सगळ्यात आनंदी प्राणी तुम्ही आहात.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शुक्रवार 1 मार्च रोजी आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते अविनाशजी भारती यांचं व्याख्यान आयोजित त्या ठिकाणी साई आदर्श परिवाराच्या वतीने केलं होतं. त्या व्याख्यानप्रसंगी अनेक मान्यवर त्या ठिकाणी त्या व्याख्यानासाठी उपस्थित होते. त्या व्याख्यानामध्ये राहुल गणपत शिंदे व साक्षी कोळशे यांची कामगार तलाठीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान त्या ठिकाणी आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे स्वप्नील शेटे हे कार्यकारी अभियंता म्हणून ज्यांची सार्वजनिक बांधकाम विभागावर निवड झाली त्यांचाही त्या ठिकाणी सन्मान आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय संजय ठेंगे साहेब असतील, श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक सन्माननीय बसवराज शिवपूजे साहेब असतील, यांचाही सन्मान आपण त्या ठिकाणी केलेला आहे. ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे राहुरीचे माजी आमदार सन्माननीय चंद्रशेखर भाऊ कदम हे त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचप्रमाणे नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे असतील, व्यंकटेश मल्टीस्टेटचे चेअरमन सन्माननीय कृष्णा मसुरे असतील, त्याचप्रमाणे राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक वासुदेव काळे, समता पतसंस्थेचे संचालक संदीपजी कोयटे, महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसच्या दीपालीताई ससाने, त्याचप्रमाणे सचिन भाऊ गुजर असे अनेक त्याचप्रमाणे तालुक्यातील पतसंस्था चळवळीतील अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि अनेक समाजबांधव, महिला असतील, पुरुष असतील, युवक वर्ग असेल, भरभरून प्रतिसाद सर्वांनी त्या ठिकाणी या कार्यक्रमास दिला. त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि अत्यंत चांगलं असं व्याख्यान त्या ठिकाणी पार पडलं. त्या व्याख्यानामध्ये साई आदर्श परिवारातील ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्षे त्या ठिकाणी सेवा त्यांची पूर्ण झाली त्यांचाही सन्मान त्या कार्यक्रमामध्ये त्यांना एक जोडीने त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला. आणि त्यानंतर स्नेहभोजन त्या ठिकाणी पार पडलेलं आहे. असा सर्व दिवसभराचा असा तो कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडला. त्याचप्रमाणे शनिवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 10 वाजता डोळ्यांचं शिबिर बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि साई आदर्श परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे. त्याचाही चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी सर्वांनी दिलेला आहे. आणि आज दिवसभरात जे त्या ठिकाणी त्यांना ज्यांना नंबर लागत असतील चष्म्याचे, त्यांना चष्माही मोफत त्या ठिकाणी साई आदर्शच्या वतीने दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे रुग्ण मोतीबिंद शस्त्रक्रियाचे निघतील त्यांना पुणे येथे जाण्या येण्याची व्यवस्था ही साई आदर्श परिवाराच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचाही सर्वांनी त्या ठिकाणी सर्व लाभ घेत आहेत. त्यांनाही रुग्णांना धन्यवाद देतो. सर्वांचा आशीर्वाद साई आदर्श परिवारावर असाच कायम त्या ठिकाणी असावा. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार मित्र, मीडिया यांनीही खूप मोठं योगदान आमच्या साई आदर्श परिवारासाठी केलेलं आहे. त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. असंच सहकार्य सर्वांचं इथून पुढील काळातही साई आदर्श परिवाराला मिळत राहील ही अपेक्षा साईचरणी करतो.
यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, संदीप कोयटे, दीपाली ससाने, सचिन गुजर यांनीही साई आदर्श मल्टीस्टेटला शुभेच्छा दिल्या. तर तलाठी पदावर निवड झालेल्या साक्षी कोळसे, राहुल शिंदे आणि उपअभियंता पदावर निवड झालेले स्वप्नील शेटे यांचा तसेच साई आदर्शच्या 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांचा सपत्नीक सन्मान केला गेला.
खरोखर हा एक चांगली संकल्पना तुम्ही पतसंस्थेने दाखवून दिलेली आहे.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सर्व सायदर्श टीमचे बघायला मिळत आहे. आपण आपल्या भाषणामध्ये संपूर्ण संस्थेच्या कार्य.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.